काय नाव सर आपलं?
माझं नाव गिरीश सुधाकरराव जोशी.
गिरीश सुधाकरराव जोशी.
जोशी.
बरं. कुठून आलात आपण?
मूळचा शिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
चंद्रपूरवरून.
चंद्रपूर जिल्हा.
बरं. तुम्हाला काय व्याधी होती म्हणून आपल्याकडून तुम्ही ANTOX D आणि T घेतलं होतं?
साधारणतः एक 4 वर्षापासून मला शुगरचा त्रास होता.
बरं, शुगरसाठी.
आणि त्याच्यानंतर इटफॉर्मिननी माझी ती शुगर कंट्रोल करायचे प्रयत्न सुरू झाले.
बरं, म्हणजे गोळ्या डॉक्टरांनी चालू केल्या.
इटफॉर्मिनपासून.
बरं बरं
इटफॉर्मिनचं मग नंतर ओझोमेट G1.
बरं, म्हणजे अजून वाढवून दिली.
वाढवून दिली. त्याच्याने का हे नाही झाल्यानंतर ओझोमेट G2 झाली.
बरं, म्हणजे परत तिसरी गोळी वाढवली.
आणि ओझोमेट G2 सोबत ग्लिपॉन एक वेळ.
बर बर ॲडिशन परत अजून करून दिली.
ॲडिशन
म्हणजे जवळजवळ एक 4 गोळ्या चालू होत्या तुम्हाला.
चार, हो, त्यांच्या कंटिन्यू सुरू झाल्या त्या.
बरं, मग आता ह्या गोळ्या खाऊन पण तुमची शुगर किती आता झाली होती?
साधारणतः गोळ्या खाऊन देखील माझं त्यावेळेस 340 वगैरे असं जायचं.
बरं, म्हणजे 350 पर्यंत तुमची शुगर जेवणानंतर होती.
होती.
बरं, म्हणजे गोळ्या खाऊन पण शुगर इथपर्यंत पोहोचली होती जी कमी होत नव्हती.
कमी होत नव्हती.
बरं, त्यानंतर मग तुम्ही आपल्याकडून ANTOX D आणि T संस्थेकडून घेतला.
दोन्ही सुरू केले.
बरं, आता हे D आणि T चालू करून किती दिवस झाले?
आता साधारणतः अडीच महिने झाले.
अडीच महिने झालेले आहेत.
अडीच महिने.
मग आता अडीच महिन्यापासून आपल्या समर सोशल फाउंडेशनचं ANTOX D आणि ANTOX T घेत आहात.
हो.
तर D आणि T घेतल्यानंतर तुम्हाला आता काय वाटतंय, काय काय रिपोर्ट मध्ये चेंजेस वगैरे झाले?
खूपच छान झाले. म्हणजे मी टोटली स्वतःही समाधानी आहे. डॉक्टर साहेबांशी बोललो, डॉक्टर साहेबांनाही दाखवलं ते.
बर बर
तर ते हे चेक केल्यानंतर पहिल्या वेळेला 87.
म्हणजे जेवणाआधी 87 आली, जी आधी किती होती?
87. 87. ती जेवणाच्या आधी माझी 150च्या वरून होती.
बर, 150च्या वर होती.
हो.
ती आता आपल्या घेतल्यापासून आले ती 87.
87, 92 अशी दोनदा आली.
बर बर बर
आणि हे घेतल्यापासून तो एक तर फायदा आहे.
हा, आणि जेवणानंतरची शुगर किती होती आधी? ती 300 350 पर्यंत होती.
350 पर्यंत होती. पण ती आता हे घेतल्यानंतर ती साधारणतः 130 ते 150.
अरे वा, अभिनंदन, अभिनंदन. म्हणजे जी 350 पर्यंत जाऊन पोहोचली होती आणि जी गोळ्या घेऊन पण आपली शुगर काय होत नव्हती, कमी होत नव्हती.
कमी नव्हती.
पण आता आपण ह्या अँटॉक्स D3चा वापर करून जवळजवळ एक अडीच महिने झाले.
अडीच महिने.
आणि अडीच महिन्यानंतर तुम्ही जो रिपोर्ट काढलेला आहात त्या रिपोर्टमध्ये आपल्याला आता शुगर दिसते जेवणानंतर 130.
जेवणानंतर 130 ते 150.
130, म्हणजे जवळपास आपण नॉर्मल रेंजवरती आलेलं दिसतोय.
हो.
मग हे रिपोर्ट तुम्ही डॉक्टरांना दाखवले का?
हो, सरांशी बोललो मी.
बोलले.
त्यांना सांगितलं असं, त्यांनी स्वतः शुगर चेक केली.
बरं. मग आता तुम्हाला ज्या 4 गोळ्या चालू होत्या त्यापैकी मग त्यांनी काय ते सजेशन केलं का?
त्याच्यामध्ये पहिल्यांदा ना ओझोमेट G2 घेत होतो सकाळ संध्याकाळ दोन, आणि त्याच्यासोबत एक ग्लिपॉन पण घेत होतो. तर ते सगळे कमी झाले. ओझोमेट G2 जे आहे त्याच्यातली अर्धीच गोळी घ्यायला सांगितली.
बरं, म्हणजे ज्या 4 गोळ्या चालू होत्या त्यातल्या जवळजवळ 3.5 गोळ्या कमी केल्या.
हो. कमी कमी केल्या.
आता फक्त अर्धी गोळी दिवसातून एकदा घ्यावी लागते असं सांगितलं.
घ्यावी लागत होती, पण ती पण कमी केली त्यांनी.
होती.
आणि त्याच्यानंतर आता त्यांनी हे मेटफॉर्मिनची एक गोळी साधी.
ती फक्त एक गोळी आता फक्त चालू ठेवली.
एक गोळी चालू ठेवली.
बरोबर. म्हणजे डॉक्टरांच्या सजेशननुसार आपल्या झालेल्या ह्या चेंजेस नंतर डॉक्टरांनी 3 गोळ्या कमी केलेल्या आहेत.
मग एकंदरीत तुम्ही आपल्या ANTOX D T वापरताय, तर ह्या आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या मधुमेहमुक्ती अभियानासाठी तुम्ही समाधानी आहात का?
100% समाधानी आहे. म्हणजे मला खरंच आनंद वाटला त्या मनाने.
की ज्या गोष्टी होणार नाहीत असं सांगत होते, पण ह्याच्यामध्ये आज 2 महिने अडीच महिन्यातच तुम्हाला इतके मोठे बदल जाणवत आहे.
हो.
बरोबर. तर ही व्हिडिओ आपण अनेक ग्रुपवरती अनेक लोकांपर्यंत पोहोचवली तर तुमची काही अडचण नाही?
नाही नाही, काही नाही.
तर कारण आपल्यासारखे असे अनेक लोक याच्यामध्ये ग्रस्त आहेत, तर आपला जर याचा व्हिडिओ जर अनेक लोकांपर्यंत पोहोचला तर त्यांनाही त्याचा तर तुमच्या लोकांना काय सांगाल?
हो. मी स्वतः बऱ्याच लोकांना याचं सजेशन देतोय.
देत आहे. अच्छा.
की तुम्ही हे घ्या मी ते माझ्या भावांना पण दिलं आहे काही आणि आंध्रातले वगैरे काही माझे मित्र आहेत.
हा, हा. म्हणजे अनेक लोकांना सजेस्ट करून त्यांना दिलेलं पण आहे.
हो, स्वतःहून सांगितलं त्यांच्या आधी तुमच्या गोष्टी वगैरे आणि खरंच समाधान आहे 100%.
तर आपल्या समर्थ सोशल फाउंडेशन कडून तुम्हाला अशाच निरोगी आणि फिट आयुष्य जागो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
हे करायचं, स्टॉप करा, स्टॉप करा.